विशेषतः हा जो नॅशनल हेराल्ड पेपर पंडित जवाहरलाल नेहरू साहेबांनी त्या काळामध्ये स्थापन केलेला होता, तो दिल्ली, मुंबई आणि बनारसमध्ये त्याच्या शाखा आहेत. मध्यंतरी काही काळ त्याच्या काही आर्थिक परिस्थितीमुळे तो प्रेस बंद झाली होती. नंतर त्या प्रेसमध्ये काही पार्टनरशिप, काही असोसिएट कंपनी स्थापन करण्यात आल्या आणि 1913 साली सुब्रमण्यम स्वामींनी, 2013 साली सुब्रमण्यम स्वामींनी एक तक्रार दाखल केली. त्या तक्रारीच्या आधारावर चौकशी सुरू आहे. जवळपास 12 वर्षापासून चौकशी सुरू आहे. या प्रकरणामध्ये आदरणीय श्रीमती सोनिया गांधी, आमचे नेते माननीय राहुलजी गांधी यांना सुप्रीम कोर्टानं बेल पण दिलेली आहे. तरी सुद्धा कुठेतरी प्रकरण देशाला दुसरी वेगळ्या दिशेने घेऊन जायचं, दिशाभूल करण्याचं म्हणून काहीतरी वेगळं कटकारस्थान करून आमच्या नेत्या श्रीमती सोनिया गांधी, आमचे नेते राहुल गांधी यांच्यावर कुठेतरी पुन्हा ईडीचा मार कसा बसेल, ईडीमुळे कसे घाबरतील, परंतु या देशातील काँग्रेसचे कार्यकर्ते ह्या कोणत्याही परिस्थितीत घाबरणार नाही. आम्हाला वेळ आली तर रस्त्यावर उतरू, जेल भरू, परंतु आमच्या नेत्या सोनिया गांधी असो का राहुल गांधी असो, यांच्या पाठीमागे आम्ही सतत उभे राहू, अशी या प्रसंगी आम्ही ग्वाही देतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.